हॅलो, नमस्कार, मी आहे अबोली आणि आज आपल्या चॅनलवर मी शेअर करते butterscotch आइस्क्रीम. तर थोडंसं रिकॅप मी तुम्हाला सांगते की कालच्या कालच्या किंवा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेला आहे आईस्क्रीमचा बेस कसा रेडी करायचा. आता काही फ्लेवर्स जे आहेत ते आपल्याला व्हाईट icecream बेसमध्ये किंवा व्हॅनिला बेसमध्ये करायचे आहेत आणि काही चॉकलेट बेसमध्ये. तर आज आपण व्हॅनिला बेसमध्येच करणार आहोत butterscotch आइस्क्रीम. तर त्याचा थोडासा रिकॅप मी तुम्हाला दाखवते आणि मग आपण सुरुवात करूया आपल्या butterscotch आइस्क्रीमचा जो बेस आहे तो बनवायला. आईस्क्रीमचा बेस बनवण्यासाठी आपल्याला हे कप्स लागणार आहेत. आता हे मी सगळं काल डिटेलमध्ये सांगितलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तर प्लीज तो तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला icecream बनवायला किंवा कोणताही फ्लेवर बनवायला अगदी इझी जाईल. तर हे कप्स आणि अशा प्रकारचे स्पून मी वापरलेले आहेत. आता इथे मी तुम्हाला शॉर्टमध्ये रेसिपी सांगते. एक कप म्हशीचं दूध, one fourth cup milk powder, एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि वन फोर्थ कप पुन्हा साखर घ्यायची आहे. पिठी साखर किंवा अख्खी साखर घेतली तरीही चालेल. आणि त्याला अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खालीच गुठळ्या त्याच्या काढून घ्यायच्या आहेत विस्करच्या सहाय्याने आणि त्यानंतर त्याला गॅसवर एकच बॉईल आणेपर्यंत उकळायचं आहे, खाली न लागू देता. तर ते तुम्ही डिटेलमध्ये सगळं पाहून घ्या. आता हे झाल्यावर आपल्याला घ्यायची आहे व्हिप क्रीम आणि या सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या आहेत. पुन्हा यामध्ये शेवटी ॲड करायचं आहे आपल्याला कंडेन्स मिल्क. ओके, सो अशी काहीशी प्रोसेस आहे बेस बनवण्याची. तर ते तुम्ही स्टेप बाय स्टेप आणि डिटेलमध्ये व्यवस्थित आपल्या त्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या. लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा शेवटी एंड स्क्रीनलासुद्धा लावून देईल किंवा तुम्हीही चेक करू शकता. ओके, तर आता वळूया butterscotch आइस्क्रीमचा बेस बनवण्यासाठी. इथे आता आपण butterscotch आइस्क्रीम बनवण्यासाठी त्याचा बेस रेडी करूया किंवा त्यामध्ये जो क्रंचीनेस असतो, जो साखरेचा असतो, तर तो आपण कशा प्रकारे तयार करायचा आहे तो पाहूया. तर इथे मी एक वाईड पॅन घेतलेला आहे आणि त्यावर वन फोर्थ कप साखर घेतलेली आहे. आता इथे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमची icecream किती आहे त्याप्रमाणे. एक लिटर आईस्क्रीमसाठी तुम्ही वन थर्ड कप घेऊ शकता साखर, किंवा मग आत्ता आपण जी बनवतो आहे ती जवळजवळ दोनशे पन्नास ग्राम किंवा एम एलमध्ये icecream जाईल. तर त्यासाठी मी वन फोर्थ कप इकडे साखर घेतलेली आहे, अख्खी साखर, आणि तिला पॅनवर अशा प्रकारे प्लेन ठेवलेली आहे. आता साखर टाकल्यानंतरच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तोपर्यंत आपल्याला एक ताट ग्रीस करून घ्यायचं आहे तेल किंवा तुपाने. ओके, आणि ही जी साखर आहे ना ती थोडी वितळायला लागली की मगच तिला हलवायची आहे आणि पूर्णपणे तिचं पाणी करून घ्यायचं आहे, बट पाणी टाकायचं नाही यामध्ये. ओके, आपल्याला ही साखर अशीच वितळून किंवा मेल्ट करून घ्यायची आहे.
आता साखर वितळत आली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बटर एक चमचा. तर तुम्ही बटर टाकलं तरीही चालेल, एक चमचा तूप टाकलं तरीही काहीही हरकत नाही. तर ही icecream जी आहे ती काही मी सेल करणार नाही आहे, त्यामुळे मी इथे घरच्यासाठी तूपच टाकलेलं आहे. एक चमचा तूप मी यामध्ये टाकलेला आहे आणि व्यवस्थित ब्राऊन असा कलर येईपर्यंत ही साखर पूर्णपणे मेल्ट करून घेणार आहे. तर इकडे तुम्ही पाहू शकता आता साखर पूर्ण मेल्ट व्हायला लागलेली आहे. आपल्याला ती जाळायची नाही, फक्त त्याचं सिरप होईल असं करायचं आहे. आता या स्टेजला आल्यावर तुमच्याकडे काजू बदाम जे काही असेल ड्रायफ्रूट्स त्याला थोडंसं क्रश करायचं आहे आणि ते यामध्ये ॲड करायचं आहे, जेणेकरून त्याचा क्रंचीनेस वाढेल. काजू बदाम हे तुम्ही आधीच जर भाजून किंवा रोस्ट करून ठेवलेले असतील तर अतिउत्तम. ओके, माझे भाजलेले बदाम आहेत आणि त्याचा क्रश करून मी यामध्ये आता टाकलेला आहे, जेणेकरून आपल्याला मार्केटसारखा तो क्रंचीनेस त्यामध्ये मिळणार आहे. आता या सगळ्या मिश्रणाला म्हणजे हे रेडी झालेलं आहे. आता जस्ट एक मिक्स द्यायचं आहे त्याला आणि त्यानंतर त्या प्लेटमध्ये प्लेन असं आपल्याला अंथरून घ्यायचं आहे, जसं आपण चिक्कीसाठी करतो ना त्याप्रमाणे. बस एक दहा एक मिनिटात हे लगेचच कडक होणार आहे, थिक होणार आहे आणि त्यानंतर ते लगेचच प्लेटसुद्धा सोडून देईल. इथे तुम्ही पाहू शकता. तर याचे आता आपल्याला करायचे आहेत तुकडे. तर पूर्णपणे याचे हे कडक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता साखरेचा पाकच आहे हा आणि त्यामध्ये आपण नट्स टाकलेले आहेत, बदाम काजू किंवा काहीही तुमच्याकडे जे असेल ते, तर ते टाकलेलं आहे. आता याचा पूर्णपणे बारीक क्रश करून घ्यायचा आहे. तर बारीक क्रश करायचं आहे म्हणजे आधी तुकडे करायचे, मिक्सर वगैरेला नाही लावायचं. तर इकडे स्वरा ते काम करते बारीक करायचं माझी मुलगी. आणि यानंतर याला एखाद्या कॅरी बॅगमध्ये घालायचं आहे आणि लाटणाच्या साहाय्याने थोडासा असा हलक्या हाताने त्याला ठेचून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण क्रश असे थो छोटे छोटे एकदम तुकडे होतील त्याप्रमाणे. आणि मग आपला हा बटरस्कॉचचा जो बेस म्हटले मी किंवा जो फ्लेवर आपण तयार केलेला आहे तो हाच फ्लेवर आहे, तर तो रेडी झालेला आहे. आता पहा, काल आपण जो बेस रेडी केला होता, म्हणजे ह्या गोष्टी मी कालच्याच दिवशी केलेल्या आहेत, तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते आहे. तर हा जो बेस रेडी केलेला आहे तो मी हाफ केला होता. हाफमध्ये आपण व्हॅनिला बेस केला, व्हॅनिलाची icecream केलेली आहे आणि हाफ पोर्शन मी शिल्लक ठेवला होता, तर तो बटरस्कॉचसाठी. तर बटरस्कॉचचं आता आपल्याकडे मिश्रण ते तयार आहे किंवा फ्लेवर आपण रेडी करून घेतलेला आहे. बस आता आपल्याला त्या बटरस्कॉचचं जे क्रंचेस आहेत त्याला यामध्ये मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि एवढं जरी केलं ना तरी बस होतं, व्यवस्थित बटरस्कॉचचा फ्लेवर लागतोच, कारण बटरस्कॉच म्हणजे साखरेचा पाक आणि त्याचे तुकडे हेच असतं आणि क्रीमचं मिक्सचर, मग icecream रेडी होते. बट तुम्हाला आणखी जर टेस्ट इन्हॅन्स करायची असेलच तर तुम्ही इथे बटरस्कॉचचा इसेन्ससुद्धा वापरू शकता. आणि जसं की बटरस्कॉचला थोडासा असा येलोइश क्रीमिश कलर असतो, तर पहिले तर मी इसेन्स वापरते बटरस्कॉचचा आणि त्यानंतर थोडासा light colour, yellow colour, okay, जेणेकरून आपली icecream ही अगदी मार्केटसारखी टेम्पटिंग दिसणार आहे.
butterscotch चा फ्लेवर आपण एकदम व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि आता त्याला एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. डबा प्लास्टिकचा, स्टीलचा किंवा काचेचा कोणताही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त त्याला फ्रीझरमध्ये हाय टेम्परेचरवर ठेवायचं आहे जवळजवळ सहा ते सात तास किंवा मग रात्रभर ठेवा तुम्ही. एकदम व्यवस्थित आपलं हे icecream सेट होतं, फक्त त्याच्यात हवा जाता कामा नये, तर तुमच्या आईस्क्रीममध्ये अजिबात ice क्रिस्टल जमा होणार नाही आहेत. आता व्यवस्थित सेट करते, झाकण लावून ठेवून देते आणि बरोबर तुम्हाला भेटते सहा ते सात तासांनी. ओके, या आईस्क्रीमवर आपण आतमध्ये तर याच्या क्रंचेस घातलेलेच आहेत butterscotch चे, बट वरूनही डेकोरेशनसाठी जर हवे असतील तर आपण अशा प्रकारे हे स्प्रेड करून ठेवू शकतो, जेणेकरून प्रत्येक स्कूपमध्ये ते वरतीसुद्धा आपल्याला दिसतील. कारण आतले जे क्रंच आहेत आपण जे मिक्स केलेले आहेत ते ओलाव्यामुळे, कारण साखर आहे तर ते थोडेसे मेल्ट होऊन जातात, बट फ्लेवर राहतो त्याचा. आणि हे जे वरचे आहेत ना ते आपल्याला अगदी icecream तुम्ही पाहाल, आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवेल तेव्हा तसेच्या तसे हे दिसणार आहेत आणि icecream दिसायला सुद्धा मग सुंदर दिसते. तर पहा तुम्ही, मी ओव्हरनाईट ही icecream ठेवली होती सेट करायला आणि ही icecream इतकी सुंदर दिसते, म्हणजे मला प्रत्यक्षात मी पाहते ना तर खूपच सुंदर याचं टेक्स्चरसुद्धा आलेलं आहे आणि व्यवस्थित सेट झालेली आहे. तर चला आता करूया हिला स्कूप आणि सर्व करूया मस्तपैकी. तर मग कसा वाटला आजचा हा butterscotch आईस्क्रीमचा आपला फ्लेवर आणि त्याचं टेक्स्चर बघा, एकदम क्रीमी icecream झालेली आहे, नो ice क्रिस्टल, खायला पण एकदम टेस्टी आहे. तर नक्की तुम्ही बनवा आणि तुमचे फीडबॅक मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की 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 कळवा. Bye bye.